आपण Maharashtra भर चित्र बघा, आपल्याला Maharashtra भर दिसेल की भाजप असू देत, शिंदे गट असू देत, अजितदादांची राष्ट्रवादी असू देत, तिकडे कार्यकर्ता नाराज आहे. कार्यकर्ता का नाराज आहे? कारण त्यांना निवडणुकीचं तिकीट नाही. तुम्ही सोशल मीडिया बघा, मीडिया बघा, युट्यूबवर जाऊन बघा, इंस्टाग्रामवर जाऊन बघा, फेसबुकवर जाऊन बघा, कोणताही व्हिडिओ बघा, तुम्हाला Maharashtra भर एकच चित्र दिसतं की कार्यकर्त्यांनी भाजपच्या आमदाराची गाडी अडवली, काही लोक शिंदेच्या आमदाराची गाडी फोडायला गेले, अजितदादांच्या घरासमोर नाराज उमेदवारांची मोठी गर्दी, कोणतरी कोपऱ्यात रडत बसले, कोणतरी स्वतःला गळफास घेऊन जायला निघाले, कोणतरी इकडे आमदार खासदारांच्या गाड्या फोडायला निघाले. आणि दुसऱ्या बाजूला मी आत्ताच इकडे येताना सोलापूरवरती प्रचार करून आलो. सोलापूरमध्ये तर मर्डर पर्यंत विषय गेलाय तिकीट न मिळाल्यावर. आणि आपण एक समजून घ्या की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत. जे कार्यकर्ते पक्षाचं काम करतात, जे कार्यकर्ते पक्षाची भूमिका राबवतात आणि जे कार्यकर्ते एकनिष्ठेने तन मन धनाने पक्षासाठी लढत आले, त्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळायची आणि त्या कार्यकर्त्यांनी नगरसेवक बनून सत्तेत जायची ही निवडणूक आहे. पण आपल्याला प्रस्थापित पक्षामध्ये काय दिसतं? तिकीट कोणाला मिळतं? प्रस्थापिताला, प्रस्थापिताच्या पोराला, प्रस्थापिताच्या कार्यकर्त्याला, पैसेवाल्याला, मटका सट्टावाल्याला, ड्रग्सचे धंदे करणाऱ्याला, दारूचे अड्डे चालवणाऱ्या आणि तमाम गुंड्याला. आणि मित्रांनो, ही गोष्ट जी होतीये ती अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून मला भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांना सांगायचंय की भावांनो, तुम्ही डोळे उघडा आणि हे समजून घ्या की ह्या निवडणुकीत तुमचा गेम केलेला आहे तुमच्याच पक्षाने. तुम्ही इतके वर्ष पक्षासाठी काम केलं, तुम्ही इतके वर्ष पक्ष मोठा वाढवायला काम केलं, पोलिसांच्या काठ्या खाल्ल्या, अंगावरती कोर्ट केसेस घेतले, जेलमध्ये गेलात, आंदोलनं केली आणि जेव्हा तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार होतं तेव्हा कोणतरी आमदाराला एक पेटी दिली, कोणीतरी खासदाराला एक खोका दिला आणि तुमचं तिकीट हातातनं निघून गेलं. आणि हे जे दृश्य दिसतंय त्याच्या 100% अपोजिट, 100% उलट दृश्य तुम्हाला कुठे दिसेल तर ते वंचित बहुजन आघाडीमध्ये. कारण हा कार्यकर्त्यांचा पक्ष, तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषदेमध्ये आमची एकच भूमिका आहे आणि आम्ही त्याच भूमिकेवरती ठाम आहोत की वंचित बहुजन आघाडी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आणि ज्या ज्या लोकांनी वंचितची भूमिका राबवली आणि ज्या ज्या लोकांनी वंचितचं काम केलेलं आहे त्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडी या निवडणुकीमध्ये नक्कीच करेल. आणि त्याच पद्धतीने आपल्याला रणनीती होताना दिसते. आपल्याला मी सांगू इच्छितो, की आज वंचित बहुजन आघाडीमध्ये मेहनतीच्या सगळ्या मेहनत करणाऱ्या, उभे राहणाऱ्या, लढणाऱ्या तमाम कार्यकर्त्यांना आज तिकीट देऊन त्यांना बळ द्यायचं काम केलंय. आणि एवढंच नाही तर मागच्या विधानसभेमध्ये 288 पैकी 36 युवक द्यायचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलं होतं. आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50% पेक्षा जास्त तिकीट हे युवकांना देण्याचं काम आज वंचित बहुजन आघाडीने महानगरपालिकेमध्ये केलंय. आणि एवढंच नाही तर आता ज्या नगर परिषदा नगरपालिका होऊन गेल्या त्याच्यामध्ये दलितांचे उमेदवार, मुसलमानांचे उमेदवार, आदिवासींचे उमेदवार, बहुजनांचे उमेदवार निवडून देऊन एक वैदू समाजाचा उमेदवार, एक वडार समाजाचा उमेदवार आणि एक कोल्हाटी समाजाचा उमेदवार यांना निवडून द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी करते. आणि म्हणून जेव्हा आम्ही नेहमी म्हणत राहतो की बहुजनांना सत्तेत घेऊन जाण्याचं काम हे बाळासाहेब करतात, तर बाळासाहेब नुसतं तिकीट देण्याचं काम नाही करत. बाळासाहेब एका मायक्रो ओबीसीला, भटक्या विमुक्ताला, मुसलमानाला, आदिवासाला तिकीट तर देतातच, पण तिकिटाबरोबर त्यांना बळ देतात, त्यांना ताकद देतात. ही कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या मागे उभं करून त्यांना निवडणुकीमध्ये जिंकून आणून त्यांना सत्तेच्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम हे बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी करत आली आहे. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण नगरपालिका नगरपंचायतीमध्ये जास्तीत जास्त मतांनी आंबेडकरवादी विचाराचे, शाहू फुले आंबेडकरवादी विचाराचे आणि तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून दिलेत, त्याच पद्धतीने ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि Congress चे जास्तीत जास्त उमेदवार आपण सर्वांनी निवडून द्यावी अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो.